बांधकाम विभागावरती कारवाई, बांधकाम विभागावर कारवाई ठेकेदाराचा ठेकेदाराचा.
आणि आता नाही त्यांना दीड वर्षापासून वेळोवेळी पावसाळ्यात बी सांगितलं, माझ्या बातम्या रिफ्लेक्टर लावा. आमच्याकडे त्यांचे ऍडव्हान्स म्हणजे ऍडव्हान्स आहे बातमीचे.
लोकांच्या माध्यमातून मॅडम तुम्ही शब्द तुम्हाला द्यावा लागेल. ते गडाव तो आपली गडाव झाला पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, आता तुम्ही आता आम्ही दुसरं पत्र पत्र दिलं होतं. तर सतरा पाचला एक पत्र दिलं, सतरा अकरा एक पत्र दिलं, दुसरं एक पत्र पंचवीस अकरा दिले, पंचवीस अकरा दिले. दोन्ही पत्राचं चुत्या गेले, उत्तर आले, आम्ही करतोय, बघतोय. म्हणजे आम्हाला गावकरी चुत्त बनायचं काम चालू आहे माझ्या भाषेमध्ये. गडाचे यांचा अधिकार आहे, तुम्ही असं वैसे सांगू नका तुम्ही कशी करता चार मध्ये?
हा बोला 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 एक मिनिट ऐका नाही का सर, माझी विनंती एवढी आहे, जे मॅडम होईल ते आम्हाला तुमच्या तुमच्या लेखी स्वरूपात द्या. असं काम करा आहे, सुरक्षित विद्युत काम एवढ्या दिवसात होणार आहे, एवढ्याच काम एवढ्या दिवसात होणार आहे. तुम्ही लिहून द्या मॅडम एवढी विनंती हा आम्हाला वरिष्ठ काय सांगू नका.
नाही नाही, आता ऐका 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 हे मार्ग काढा तुम्ही
भाऊ वरिष्ठ काय हो सर एक छोटं म्हणजे मॅडमने संरक्षण एक विचार केला असता, ही संरक्षण बिल ह्या संरक्षण भिंत घात छोटा होता पहिले इथे झाला असता, ह्या गेला असता.
हा हा जबाबदार भाग आहे
म्हणजे उदाहरण बघा तुम्ही टेक्निकल हा टेक्निकल इश्यू आहे. बघा, यांनी ह्या वाल वाल पण छान बांधला. मॅडम, तू सांगत आहे तुम्ही वाल एक नंबर केला तुम्हाला चालू आहे या गोष्टीला तुम्ही संरक्षण भिंत खूप छान बांधलाय ही संरक्षण तुम्ही इकडे बांधला ना त्या इकडे बांधला
काम केला चांगला चांगला म्हणता पाहिजे.
त्याच्याचे पैसे घाले पण ते काम चांगलं केलं.
इकडे.